नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला Agrostar agri doctor Atul Temgire. कापूस उत्पादन तंत्रज्ञानाच्या सिरीजमध्ये भाग चार मध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आणि या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत agri doctor Tejas Kolhe sir.
नमस्कार.
शेतकरी बंधूंनो, जे आपले पहिले तीन भाग जे होऊन गेलेले आहेत याच्यामध्ये म्हणजे कॉटन कापूस पिकामध्ये येणाऱ्या समस्यावरती आपण एक पहिला भाग केला होता. त्याच्यानंतर जे काही आपले वाण जे आहेत विविध एरियामध्ये कोणकोणते वाण सिलेक्शन करणं गरजेचं आहे त्याविषयी आपण भाग दोन मध्ये बरीचशी चर्चा तेजस सरांशी केलेली आहे. भाग तीन मध्ये जे लागवडीपासून फुलोरापर्यंत ज्या काही समस्या कापूस पिकामध्ये येतात, म्हणजे रोग असेल, कीड असेल, तर ह्या समस्येचं जे काही निराकरण आहे किंवा त्या समस्या कशा कशामुळे येतात आणि त्याचं काय सोल्युशन आहे, काय उपाययोजना आहेत, ते तेजस सरांकडून आपण भाग तीन मध्ये जाणून घेतलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही हे तीन भाग जर पाहिले नसेल तर निश्चितच हा भाग पाहण्यापूर्वी कापूस उत्पादन तंत्रज्ञानाचे पहिले जे तीन भाग आहेत ते तुम्ही आवर्जून पहा. म्हणजे कापूस उत्पादनामधल्या ज्या काही समस्या आहेत त्याचं निराकरण तुम्हाला पहिल्या भाग तीन पर्यंत येऊन जाईल. आज आपण ह्या चौथ्या भागामध्ये महत्वाच्या जे काही फुलोऱ्यानंतरच्या काही समस्या कापूस पिकामध्ये येत असतात त्याविषयी तेजस सरांशी चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये लाल्या असेल किंवा टू फोर डी म्हणजे त्या तणनाशकामुळे इंजुरी असेल, दही असेल किंवा बाकी जे काही रोग कीड असेल याविषयी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तेजस सरांशी करणार आहोत.
हो
तेजस सर, जसं की आपण भाग एक दोन तीन मध्ये बऱ्याचशा गोष्टी चर्चा केलेल्या आहेत, परंतु फुलोऱ्यानंतर कापूस पिकामध्ये जो लाल्या रोग जो आहे, बरेचसे रोग रोग वगैरे त्याला संबोधतात, तर तो कापूस पिकामध्ये येतो आणि त्यांनी बरेचसं म्हणजे नुकसान कापूस पिकाचं होत असतं, उत्पादनाची उत्पादनामध्ये बरीचशी घट पण होत असते.
हा हो. हो. बरोबर, हो.
तर नक्की लाल्या काय आहे, रोग आहे की अन्नद्रव्य कमतरता आहे, काय म्हणजे?
जसं कीड रोग ही एक आपण म्हणू शकतो की समस्या आहे, तशीच एक विकृती येते. तर तो लाल्या आपण त्या विकृतीचा प्रकार आहे असं आपण म्हणू शकतो.
ओके,
कारण का तर लाल्या येण्याला कोणती बुरशी जबाबदार नाही, लाल्या येण्याला कोणती कीड जबाबदार नाही, आणि लाल्या येण्याला कोणतं एक असं अन्नद्रव्य पण जबाबदार नाही. म्हणजे कमतरता पण म्हणू शकत नाही, कीड पण म्हणू शकत नाही, रोग पण म्हणू शकत नाही.
बरोबर,
त्यामुळे ती एक विकृती. आणि आपल्या पिकाच्या व्यवस्थापनामध्ये जर आपण सातत्य ठेवलं किंवा योग्य व्यवस्थापन असेल तर कदाचित ही विकृती आपल्याला बऱ्यापैकी टाळता येते आणि बऱ्याच वेळेला आपल्या पिकामध्ये ही विकृती जाणवत पण नाही. मग आता सातत्य म्हणजे काय ठेवायचे, तर सगळ्यात महत्वाचं आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन वेळच्या वेळी करायचे. नत्रयुक्त जे काही घटक आहेत तर ते तीन वेळेला वेगवेगळ्या, म्हणजे लागवडीच्या वेळेला, फुलोरा अवस्थेच्या पूर्वी आणि बोंड धारणा होत असताना, असं तिन्ही वेळेला आपल्याला नत्र युक्त खतांचा वापर करायचा. मग त्यात युरिया असेल, अमोनियम सल्फेट असेल, चोवीस चोवीस शून्य सारखं खत असेल ते वापरायचे.
वापर करणं बरोबर,
हा झाला नत्राचा उपयोग. आता पालाशची गरज पिकाला साधारणपणे बोंड लागल्यानंतर पालाशची गरज असते, परंतु पालाश लागू होण्यासाठी कमीत कमी एक महिन्याचा जरी कालावधी आपण पकडला तरी आपल्याला पालाची पूर्तता एकतर पीक पेरणीच्या वेळेला किंवा पीक फुलोरा अवस्थेमध्ये करणं गरजेचं आहे. मग त्या अनुषंगाने आपण जे दहा सव्वीस सव्वीस किंवा जे बारा बत्तीस सोळा पंधरा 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 सारखे खतं किंवा म्युरेट ऑफ पोटॅश सारखी खते तर ती फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये आपण पालाश दिला पाहिजे, जेणेकरून त्या पालाची ज्यावेळेस खऱ्या अर्थानं पिकाला गरज आहे त्यावेळेस ते उपलब्ध होईल. म्हणजे नत्र आणि पालाश हे दोन मुख्य अन्नद्रव्य दिल्यानंतर मग येतो मॅग्नेशियमचा त्याच्यामध्ये रोल. कारण का तर पिकाच्या पानांमध्ये जी काही पर्णरंध्रे म्हणजे हरित लवकं जी आहे ती हरित लवकं पिकाचं जे काही पिकाची हिरवेपणा पानाचा आपल्याला दाखवत असतं. मग ते हरित लवकाचं प्रमाण वाढण्याचं काम हे मॅग्नेशियम घटक करत असतं, म्हणून आपल्याला मॅग्नेशियमचा वापर तिथं केला पाहिजे. मग आपण फुलोरा अवस्थेमध्ये एकदा आणि बोंड लागताना किंवा बोंड पक्व होत असताना एकदा असं दोन वेळेला मॅग्नेशियम सल्फेट आपण जमिनीतून देऊ शकतो. आता ही सगळी अन्नद्रव्य आपण फवारणीतूनही देऊ शकतो, म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस अधिक मॅग्नेशियम सल्फेट यासारखा अन्नद्रव्य आपण देऊ शकतो. त्यामध्ये समुद्री शेवाळे अर्क किंवा अमिनो ऍसिड सारखे जे काही पीक पोषक आहे तेही त्यात आपण टाकू शकतो. ज्यांच्याकडे ठिबक आहे ठिबकद्वारे तेरा झिरो पंचेचाळीस असेल किंवा त्याच्यासोबत मॅग्नेशियम असेल ते ठिबकद्वारे देऊ शकतात. आता ह्या मुख्य आणि दुय्यम अन्न घटका पाठोपाठ काय तर झिंक सारखा अन्न घटक आहे तेही आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. आणि खास करून ज्यावेळेस थंडीमध्ये आपलं पीक ज्यावेळेस जाईल खरीप हंगामातून थंडीमध्ये म्हणजे साधारण ऑगस्ट सप्टेंबर महिन्यानंतर त्यावेळेस आपल्याला झिंकचा वापर चिलेटेड झिंक असेल किंवा एच डी पी झिंक असेल किंवा ऑक्साईड फॉर्म मधलं झिंक असेल ते आपल्या पिकाला आपण तिथं दिलं पाहिजे. झिंक सोबत जे काही मिक्स मायक्रोन्युट्रिएंट येतात म्हणजे zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum सारखे, तो ग्रेड टू असेल चिलेटेड स्वरूपातला, किंवा झिंक, फेरस आणि मॉलिब्डेनम हा ग्रेड टेन असेल, यासारखे अन्न घटकही आपण झिंक देण्याऐवजी त्याचाही वापर केला तरी चालेल. मग अशा पद्धतीने संतुलित अन्नद्रव्याचा वापर केला तर लाले ही समस्या आपण टाळू शकतो. परंतु याला अजून एक अँगल जर पाहिला तर तो असा आहे की जे हिरवे तुडतुडे पिकाला पानांच्या खाली जे रस शोषण करत असतात, पानं खराब करत असतात, त्याचं रूपांतर कालांतराने जाऊन लाल्यामध्ये होतं.
पानांच्या
म्हणजे काय तर आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन, आपण काही शेतकरी म्हणतात की आम्ही मॅग्नेशियम वापरतो तरी लाल्या येतो, तर मॅग्नेशियमनीच फक्त लाल्या नाही थांबणार, तर तुडतुड्यांवर सुद्धा नियंत्रण ठेवलंय का तेही त्यांनी बघितलं पाहिजे. आणि जर ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित स्वरूपात केल्या तर मला वाटत नाही की लाल्यासारखी समस्या आपल्या पिकामध्ये राहील. बरं, आता लाल्या आल्यानंतर काय की त्याचा काय परिणाम, तर जसं मी बोललो की पिकामध्ये हरित लवके किंवा पानामध्ये हरित लवकं जर असतील तरच अन्न निर्मितीची प्रक्रिया होते. जर लाल्यासारखी समस्या आली आणि कपाशीची आपली काही पाच पानं दहा पानं जी पण काही खराब झाली लाल्यामुळे, तर त्या पानांमुळे अन्न निर्मिती थांबून जाईल आणि त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या उत्पन्नावर किंवा कपाशीचा बोंड पक्वतेवर किंवा कपाशीचे बोंड फुटण्यावर होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला असंही लक्षात आले की तो लाल्या फक्त पानांवरच येऊन नाही थांबला तर तो बोंडावर सुद्धा ती समस्या आलेली. तर अशा पद्धतीने आपल्याला लाल्या टाळायचा असेल तर हा एकात्मिक नियोजनाचा अन्नद्रव्य आणि कीड कीड व्यवस्थापनाचा कार्यक्रम आपल्याला करावा लागेल.
शेतकरी बंधूंनो, म्हणजे लाल्या ही विकृती कुण्या एका अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपल्या पिकामध्ये येत नाही. म्हणजे आपण समजतो की मॅग्नेशियमची कमतरता आहे आणि ते मॅग्नेशियमचा फवारा आपण त्या ठिकाणी देत असतो.
हो.
परंतु जसं तेजस सरांनी सांगितलं, संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल आणि किडींचं जे म्हणजे तुडतुड्यांचा बंदोबस्त असेल, या सर्व घटकांचा आपण जर बंदोबस्त चांगल्या पद्धतीने जर केला तर निश्चितच लाल्या ही समस्या जी आहे ती आपल्या कापूस पिकामध्ये कमी येऊ शकते.
हो
त्याच्यात सर आता लाल्या हे एक विकृती हा एक प्रकार झाला, परंतु आपण कापूस पिकामध्ये तणनाशकाचा वापर पण बऱ्यापैकी करत असतो.
करतो, बरोबर.
काही वेळेला काय असं होतं की जे टू फोर डी जे तणनाशक आहे म्हणजे बाकीच्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये जरी त्याचा फवारे झाले तरी सुद्धा जे आपले जे काही कापूस पीक आहे ज्या ठिकाणी आपण त्या तणनाशकाचा वापर जरी केला नाही तरी पण त्या ठिकाणी ती विकृती दिसून येते.
हो हो
किंवा आधीचे जे काही आपण काप पिकाची केली आहे त्यावेळेला जर काय आपण टू फोर डीचा जर वापर केला असेल तरी देखील ती विकृती आपल्या कापूस पिकामध्ये दिसून येते.
टीका केली, बरोबर बरोबर येते, बरोबर.
तर ही विकृती आल्यानंतर ते आपण कापूस पीक जे आहे ते चांगलं करू शकतो का?
जसं आपण अतुल सर बोलले की टू फोर इंजुरी किंवा आपण त्याला हर्बिसाइड इंजुरी पण म्हणू शकतो. म्हणजे असं कन्फर्म नाही की टू फोर डीनीच झालं, काही इतर पण तणनाशक असतील.
टू फोर डी मुळेच होतोय, बरोबर. हा
मग आता याला येण्याची कारण काय पहिले ते समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण आपल्या याच्यात पण आपण बोलले की आधीचं पीक काय केलं, म्हणजे कपाशी हे खरीप हंगामातलं पीक आहे.
बरोबर.
कपाशीच्या पिकाच्या पूर्वी जर गहू, बाजरी, ज्वारी यासारखी पिकं केलेली असतील किंवा ज्या शेतामध्ये कधी ऊस केलाय तिथं कपाशी केली असेल तर त्या पिकांवर शक्यतो शेतकरी टू फोर डीचा वापर करत असतात. टू फोर डी हे स्वस्तातलं आणि प्रभावी असं तणनाशक आहे, त्यामुळे शेतकरी त्याचा उपयोग करतात. परंतु त्या टू फोर डीचे रेसिड्यू किंवा त्याचा जो काही अंश आहे तो आपल्या जमिनीत राहतो आणि त्या पी त्या शेतावर जर कपाशी केली आणि त्याला टू फोर डीची इंजुरी यायला लागली तर कदाचित ती आपण रिकव्हर करू शकत नाही. म्हणजे त्याच्यावर आपण उपाय करणं किंवा त्या उपायाचा आपल्याला अपेक्षित फायदा होऊ शकत नाही. मग दुसरी कोणती, तर शेजारच्या ऊसावर एखाद्याने टू फोर डी तणनाशक वापर केलाय, हवे निवडून आले तर ते आपण बऱ्यापैकी कव्हर करू शकतो. जर असं झालंय की आपण एखादा पंप कधी त्याच्यातून टू फोर डी वगैरे फवारला होता आणि त्या पंपात आपलं कपाशीचं कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी केली तर ती थोडीफार कमी करू शकतो. कारण का तर तिथं प्रमाण जे टू फोर डीचं पिकामध्ये गेले ते खूप कमी गेले. पण जर आपल्या जमिनीतून ते टू फोर डी जर लागू झाले तर मग तिथं शक्यता कमी आहे. परंतु तरी पण आपल्याला जर त्याच्यावर पर्याय करायचा असेल तर समुद्री शेवाळी अर्क जे सीवीड म्हणतो आपण, त्यामुळे सिलिकॉन असेल किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट एकत्र कॉम्बिनेशन किंवा फक्त झिंक असेल, चिलेटेड कॅल्शियम असेल किंवा कॅल्शियम घटक असेल, तर यासारखे जे अन्नद्रव्य झिंक, कॅल्शियम सोबत समुद्री शेवाळी अर्क, अमिनो ऍसिड, ह्युमिक ऍसिड यासारख्यांचा आपण एक दोन वेळा जर वापर केला तर कदाचित कपाशीला जी काही शक्ती मिळते त्यामुळे ते टू फोर डी इंजुरी आपण टाळू शकतो. परंतु परत तेच आहे की परिणाम किती झालाय किंवा किती प्रमाणात आले त्याच्यावर आपल्याला आपलं पीक सावरता येतं. बऱ्याच वेळेला असं पण घडलेलं आहे की टू फोर डीचा पुडा घरात होता आणि शेतकऱ्यांनी कीटकनाशक समजून म्हणजे ऍसिफेट समजून टू फोर डी वापरले, मग त्या परिस्थितीमध्ये बिलकुल सुधारणा होणार नाही. कारण का तर पूर्ण झाडावर आपण व्यवस्थित फवारणी केलेली, तशा परिस्थितीत आपण काही उपाययोजना करून फायदा नाही. पण जर चुकून आणि काही अंशी अगदी कमी प्रमाणात आले तर ते आपण नक्की दुरुस्त करू शकतो.
निश्चितच. म्हणजे शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं म्हणजे टू फोर डी असेल किंवा इतर तणनाशकामुळे जी काही इंजुरी आपल्या कापूस पिकामध्ये येत असते ती जर आपण थोडक्यात असेल तर त्याचा उपाययोजना करून ते आपण कापूस पीक सुधारू शकतो.
नक्की हो,
परंतु जर मोठ्या प्रमाणामध्ये चुकून जर हर्बिसाइड डायरेक्ट जर फवारणी झाली असेल तर ती आपण त्या ठिकाणी आपण सुधारू शकत नाही.
तर शक्यता कमी.
हे एक तुम्ही त्या ठिकाणी जाणून घेणं घेणं गरजेचं आहे. ते सर, आता आपण हे दोन गोष्टी जर बघितल्या, परंतु कापूस पिकामध्ये जे बोंड लागल्यानंतरच्या कालावधीमध्ये दह्या रोगाचं पण प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतं आणि त्यांनी सुद्धा नुकसान चांगल्या प्रकारे होतं.
हो हो बरोबर. हो हो
तर दह्या रोग येऊ नये म्हणून जसं आपण पूर्वी बघितलं रोग किडीचं प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंट पण आपण करू शकत असतो, तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये किंवा उपचारात्मक दह्या रोगाचं काय नियोजन राहील?
हो यामध्ये असं आहे की जो जेव्हा कपाशीला बोंड लागायला चालू होतात त्यावेळेस कपाशीला अन्नद्रव्याची गरज खूप असते आणि त्या परिस्थितीमध्ये कपाशीला आपण अन्नद्रव्य पुरवठा करू शकत नाही. त्याला कारण पण आहे, शेतकऱ्यांनी एकदा पेरणीच्या वेळेला अन्नद्रव्य वापरले, फुलोरा अवस्था किंवा बोंड धारण होत असताना एकदा वापरले, परत कपाशीमध्ये अन्नद्रव्य वापरण्याची परिस्थिती किंवा वेळ किंवा काय म्हणतो शक्यता खूप कमी असते. मग त्या परिस्थितीमध्ये पिकावर एक प्रकारचा ताण आलेला असतो किंवा पीक जी काही ऊर्जा त्याची उत्पन्न चाललेली त्या ऊर्जेचा ऱ्हास झालेला असतो. मग ती भरून काढण्यासाठी म्हणून ज्यावेळेस फुलोरा अवस्थेनंतर आपण बोंड ज्यावेळेस लागायला चालू होतात त्यावेळेस आपण एखाद्या अन्नद्रव्याची जर खालून पूर्तता करू शकत नसेल तर फवारणीद्वारे म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस किंवा मॅग्नेशियम किंवा जे आपलं दहा वीस वीस त्याच्यासोबत चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट यासारख्या अन्न घटकाचा वापर आपण फवारणीद्वारे केला पाहिजे. त्याने पिकाला बळकटी येते. सिलिकॉन सारखे जे काही घटक आहेत त्यांनी पिकावरचा ताण कमी होतो किंवा समुद्री शेवाळे अर्क आहे त्यांनी पण पिकावरचा ताण कमी होतो आणि तो ताण कमी झाला की पीक आपलं सशक्त राहतं. परंतु जे काही दह्याचा तुम्ही उल्लेख केला की दही सारखं दही पानावर पडल्यासारखं किंवा शिंपडल्यासारखं जे दिसतं तर ते बुरशीचा जो काही प्रादुर्भाव होतो तर तो पानांवर ज्यावेळेस पावसाचं प्रमाण चांगलं असेल त्यावेळेस आपल्याला जाणवू शकतो.
तसं दिसतंय
प्रतिबंधात्मक म्हणून अन्नद्रव्याचं वगैरे काळजी जरी आपण घेतली तरी जे गुलाबी बोंडाळीसाठीचे आपण जे तीन फवारे सांगितले होते त्यातला जो पहिला फवारा आहे की आपण पाते दिसल्यानंतर, दुसरा फवारा आहे फुलं दिसल्यानंतर आणि तिसरा फवारा आहे बोंड दिसल्यानंतर.
बोलून
तो जो बोंड दिसल्यानंतरचा जो फवारणी त्या फवारणीमध्ये आपण एखादा बुरशीनाशक जसं की थायोफेनेट मिथिल हा घटक असेल किंवा प्रोपिनेप सारखा घटक असेल, टेट्राकॉनिझॉल सारखा घटक असेल, यासारखे जे काही घटक आहेत तर त्याची एक फवारणी आपण तिथं करू शकतो. आणि ती जर फवारणी आपण घेतली बुरशीनाशकाची तर प्रतिबंधात्मक स्वरूपात त्याचे व्यवस्थापन होऊ शकतं आणि आपल्याला जो दह्यापासून आपला जो काही तोटा होणार आहे किंवा पिकाचं जे उत्पादन घटणार आहे ते आपल्याला थांबवता येतं.
निश्चितच. म्हणजे शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी आपण जर झाड सशक्त ठेवलं, म्हणजे अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा बाकीच्या गोष्टीमधून जर आपण झाड सशक्त ठेवलं तर पुढे येणारा जो दह्याचा परिणाम आहे तो टाळता येऊ शकतो.
हो, तो टाळतो.
आणि जसं तेजस सरांनी सांगितलं की जी तिसरी फवारणी आपण घेणार आहे गुलाबी बोंडअळी सोबत, त्या ठिकाणी एखादा बुरशीनाशक घेऊन सुद्धा देखील आपण जो काही पुढे येणारा जो दह्याचा प्रादुर्भाव आहे तो आपण या ठिकाणी कमी करू शकतो.
हो
तेजस सर, आता या तीन गोष्टी आपण या ठिकाणी डिस्कशन केल्या, परंतु काही वेळेला काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो आणि ज्या ठिकाणी पाणी जाण्याची म्हणजे जमिनीतून पाणी निघून जाण्यासाठी काही उपाययोजना नसतात आणि त्या ठिकाणी आकस्मिक मर जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते.
हो नसते. हो, ती मोठ्या प्रमाणात. बरोबर.
मग अशी मर आपण समजा आल्यानंतर ते जे काही कपाशीचं झाड आहे किंवा ते कपाशीचं रोप आहे ते आपण सुधारू शकतो का?
जे कारणीभूत गोष्टी त्या तुम्ही सांगितल्या की पाणी शेतामध्ये जास्त साचलं, म्हणजे पाणी निचरा होण्याची जी काही परिस्थिती ती संपली, इतका पाऊस सतत पडत राहिला आणि ज्या परिस्थितीमध्ये आपल्या झाडाला पाते किंवा फुलं लागलेली त्याच परिस्थितीमध्ये ही संभावना असते.
बरोबर,
कोवळ्या रोपाला कदाचित नसेल, कारण कोवळं रोप त्याच्यातून सावरू शकतं. पण ज्यावेळेस पाते लागले, फुलं लागली, त्यावेळेस पिकाला परत एकदा त्याची जी काही ऊर्जा आहे ती सगळी त्याच्या उत्पन्नाकडे पाठवायची असते. त्यामुळं ही जी समस्या येते की पाणी जास्त झाल्यामुळे पीक गुदमरणे म्हणतो आपण, मुळी गुदमरली, मुळीला चालना राहिली नाही तर आपल्याला आकस्मिक मर जाणवते. अशा परिस्थितीमध्ये पहिलं काम आपण करायचं की पाणी जितकं शक्य तितकं काढून द्यायचे.
काढून द्यायचं.
आपल्या शेतातून जर पाणी काढून दिलं, शेतामधलं पाणी कमी केलं तर आपल्याला तिथं मदत होते. दुसरं त्याच्या पाठोपाठ काम करायचे की शेतामध्ये वापसा लवकर येण्यासाठी अमोनियम सल्फेट असेल किंवा सल्फरयुक्त खतं असतील, मग वीस वीस शून्य असेल किंवा डायरेक्ट गंधक असलेलं किंवा सल्फर असलेलं नाईन्टी टक्केवालं नाईन्टी पर्सेंटचं सल सल्फर त्याचं आपण धुरळणी करू शकतो. ती जमिनीवर केल्यामुळे जमिनीतला पाणी निचरा किंवा पाणी निघून जाण्याची जी काही गती आहे ती वाढते. जमीन एकदा कोरडी झाली की त्यानंतर आपलं रोप सुधरू शकतात. आता याच्यात आकस्मिक मरमध्ये रोप आपलं हिरवगार असतं आणि पान सुकलेलं आणि अचानक त्याला काय म्हणतो ना आपण पॅरालिसिस किंवा अर्धांगवायू झाल्यासारखं झाड होऊन जातं. मग त्या परिस्थितीमध्ये जर आपल्याकडं ही परिस्थिती आपण दोन तीन दिवसात जर करू शकलो, पाणी निचरा करून देणं किंवा बाकीच्या गोष्टी, तर आपलं ते झाड किंवा ते रोप पुढं जगू शकतं. अशा परिस्थितीमध्ये काही शेतकरी जे काही खत टाकतात त्या खताला, म्हणजे अमोनियम सल्फेट सारखं खत आहे त्या खताला चोळून एखादं बुरशीनाशक कॉपरयुक्त घटकवाला असेल किंवा कार्बन मँकोझेब युक्त असेल तर हे बुरशीनाशकही चोळून जर टाकलं तर मुळाजवळ, खरं पाहिलं तर याला बुरशी कारणीभूत नाहीच आहे, कारणीभूत ही आहे की मुळाजवळची असलेली परिस्थिती, ती ती जी परिस्थिती ती जर आपण सुधारवली तर आपल्याला निश्चितच त्याच्यातून आकस्मिक मरमधून वाचवता येतं.
बरोबर, मुळांच्या कक्षेतला पाणी परिस्थिती, बरोबर.
आणि आकस्मिक मरमधून वाचलेली झाड त्याला पहिलं काम म्हणजे एकदा का जर झाड सावरले असं आपल्या लक्षात आलं की त्यालाही परत अन्नद्रव्याची फवारणीद्वारे अन्नद्रव्य देणं खूप गरजेचं आहे. ती जर आपण दिली तर निश्चितच त्या झाडाचं उत्पादन आपल्याला योग्य राखता येतं. परंतु त्यातून सावरल्यानंतर जर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मात्र आपल्याला उत्पादनात घट आल्याशिवाय राहत.
निश्चितच म्हणजे शेतकरी बंधूंनो, जरी आपल्या शेतामध्ये आकस्मिक मर आली आणि आपण जर वेळीत त्याचे उपाययोजना जर केल्या, म्हणजे पाण्याचा निचरा असेल किंवा ते सरांनी जे सांगितलेले खताच्या माध्यमातून जर आपण त्याचं वेळीच नियोजन जर केलं तर निश्चितच जे आपलं पीक आहे, कापूस पीक आहे, जे आकस्मिक मरापासून आपण वाचू शकतो. तेजस सर, आता आपण लाल्या असेल किंवा हर्बिसाइड इंजुरी असेल, म्हणजे टू फोर डीचे इंजुरी असेल, दही असेल किंवा ही आकस्मिक मर आहे, या गोष्टी तर पाहिल्या.
हो हो
परंतु जसं आपण तिसऱ्या भागामध्ये पाहिलं की फुलोऱ्यापर्यंत रोग कीड व्यवस्थापन आपण पाहिलं, तर म्हणजे बोंड लागल्यानंतर म्हणजे फुलोऱ्यानंतर तर काढणीपर्यंत काही रोगांचा प्रादुर्भाव किंवा किडींचा प्रादुर्भाव कापूस पिकामध्ये जाणवतो का?
हो याच्यामध्ये जे सुरुवातीच्या अवस्थेपासून पाहिलं आपण की तुडतुडे सगळ्यात पहिले, त्यानंतर मावा किडा असेल, फुलकिडे असतील, याच्या पाठोपाठ जे फुलोरा अवस्थेमध्ये किंवा फुलोरापासून पुढं ज्यावेळेस बोंड मध्ये रूपांतर होतं, म्हणजे थोडक्यात पावसाचे दिवस कमी झाले आणि थंडीचे दिवस चालू झाले की त्यावेळेला पांढऱ्या माशीचा एक प्रादुर्भाव जाणवतो आणि ही पांढरी माशी कपाशीमध्ये व्हायरस पसरवण्याचं काम करते.
ओके,
मग ती पांढरी माशी नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. पांढऱ्या माशीचे नियंत्रण अवघड जातं का जातं तर दोन कारणांनी जातं. बऱ्याच वेळेला असं होतं की त्यावेळेस कपाशीची पानं अगदी रट झालेली असतात, म्हणजे पानं जाड किंवा आपण त्याला काय म्हणू शकतो रफ झालेली, त्यामुळे आपण टाकत असलेलं कीटकनाशक किंवा आपण वापरत असलेले केमिकल त्या पानाद्वारे चांगलं पाहिजे तसं त्याचं शोषण होत नाही, मग त्यामुळे पांढऱ्या माशीला त्याचा एक फारसा परिणाम जाणवत नाही. हे एक भाग झाला. दुसरा असं की पांढरी माशीचं गुणधर्म आहे की ज्यावेळेस तुम्ही फवारणी चालू करता त्यावेळेस ती पांढरी माशी उडून जाते आणि कदाचित दुसऱ्या पिकावर किंवा दुसऱ्या झाडावर किंवा दुसऱ्या शेतावर पण जाऊ शकते आणि ज्यावेळेस तुमची फवारणी संपेल त्यावेळेस परत एकदा आपल्या पिकावर प्रादुर्भाव करत असते. ही एक दुसरी समस्या येते. त्यामुळे पांढऱ्या माशीचा जर आपल्याला बंदोबस्त करायचा आहे तर पांढऱ्या माशीचा जो जीवनक्रम आहे त्यातली सगळ्यात बाल्यावस्था जी आहे त्यावेळेला आपल्या कीटकनाशकाचा फवारा होणं गरजेचं आहे. आणि बाल्यावस्था आपल्याला अगदी पानाच्या पाठीमागच्या बाजूने जर पाहिलं तर बारीक अशी कीड दिसेल त्यावेळेस ती पांढरी माशी जर नियंत्रणात आणली तर ती आपण फायदेशीर ठरू शकतो. आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपण प्रतिबंधात्मक स्वरूपात जे पिवळे चिकट सापळे ते मोठ्या प्रमाणात शेतामध्ये लावू शकतो. परंतु पावसाचं परिस्थिती आहे, जर पाऊस पडला तर पिवळ्या चिकट सापळ्यावरचा जो काही चिकटपणा आहे तो कमी पण होऊ शकतो.
चिकटपणा आहे
त्या परिस्थितीमध्ये आपण कपाशी लागवडीच्या वेळेला पाच सापळे, कपाशी फुलोरात आल्यानंतर पाच सापळे आणि कपाशीला बोंड लागत असताना परत पाच सापळे असं जर आपण टप्प्याटप्प्याने जर लावले तर तिथं पांढऱ्या माशीचा प्रतिबंध आपण करू शकतो. जर त्या सापळ्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणात माशी जाणवत असेल तर त्यामध्ये आपण काही कीटकनाशक आहे त्याची फवारणी करू शकतो, जसं की डायफेन्थुरान आणि बाय फेंथ्रिन एकत्र असलेलं, डायफेन्थुरान आणि पायरिप्रॉक्सिफेन एकत्र असलेलं किंवा पायरिप्रॉक्सिफेन आणि बायफेन्थ्रिन एकत्र असलेलं, तर यासारखे जे काही संयुक्त कीटकनाशक आहेत तर ते आपण त्या पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. परंतु हे करत असताना पांढऱ्या माशीला ज्यावेळेस तुम्ही फवारणी करता त्यावेळेस जितका हाय व्हॉल्यूमचा किंवा जितका आवाजाचा पंप तुम्ही वापराल तितकी पांढरी माशी जास्त उडून जाईल आणि तिथं तुम्हाला परिणाम मिळणार नाही अपेक्षित. त्यासाठी तुम्ही कमी आवाजाचा कमी व्हॉल्यूमचा पंप या फवारणीसाठी पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी जर वापरला तर तुम्हाला त्याचाही परिणाम अतिशय चांगला जाणवेल.
निश्चित. म्हणजे शेतकरी बंधूंना ही माहिती मला पण थोडीशी वेगळी वाटली की पांढरी माशी जी आहे ती पंपाच्या ज्या आवाजामुळे देखील उडून जाऊ शकते.
उडून जात.
तर ही पण काळजी आपल्याला पांढरी माशी किंवा सफेद माशीच्या नियंत्रणामध्ये म्हणजे जरूर विचार करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, आता ही पांढरी माशीची काही कुठली जी बाल्यावस्था आहे त्या ठिकाणी जर आपण वेळेत जर नियोजन केलं तर निश्चितच पुढे येणारा जो व्हायरसची पण समस्या आहे की जो प्रादुर्भाव पांढऱ्या माशामुळे वाढू शकतो ते पण आपण या ठिकाणी कमी करू शकतो.
हो. आणि यामध्ये असं आहे, पांढऱ्या माशीचा ज्यावेळेस प्रादुर्भाव होतो त्यावेळेस पानावर जसं मावा किडीमुळे चिकटपणा आला होता तसंच पांढऱ्या माशीमुळे पण चिकटपणा येतो. आणि पांढऱ्या माशीमुळे जरी चिकटपणा आला किंवा रस शोषण केलं तरी त्याचा उत्पन्नावर डायरेक्ट परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे. पांढऱ्या माशी सोबतच आपल्याला जर वातावरणामध्ये तापमान वाढलं आणि कोरडेपणा जास्त राहिला तर मिलीबग सारखी समस्या येते. मिलीबगची जी समस्या आहे तर ती आपल्याला बोंड लागल्याच्या आसपास जाणवते. ज्यावेळेस मिलीबग ह्या किडीला असं आहे की लपायला जागा मिळाली का किडीला पोषक वातावरण मिळतं आणि जेवढं कोरडं वातावरण आहे तेवढं मिलीबगला धोकादायक आहे. पानांच्या देठावर किंवा खोडावर किंवा फांद्यांवर मोठ्या प्रमाणात मिलीबगचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला जाणवतो. मग ती मिलीबग कापसासारखीच, म्हणजे तिच्या शरीरावर कापसासारखं आवरण आणि तेलकट अशी ती जी काही कीड आहे किंवा तो जो काही ढेकूण आहे तर तो नियंत्रण करणं अवघड जातं. ज्यावेळेस तुम्ही फवारणीला जाता त्यावेळेस त्याच्या बाहेरचं जे काही आवरण आहे कापसासारखं त्यावरच औषध बसतं, त्या किडीपर्यंत पोहोचत नाही.
पोहोचत नाही, बरोबर.
त्यासाठी आपल्याला सिस्टमिक इन्सेक्टिसाइड जसं की इमिडाक्लोप्रिड सारखा घटक असेल किंवा इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल सारखा घटक असेल तो अळवणी पद्धतीने जर दिला तर आपल्याला जास्त परिणाम जाणवतात. किंवा प्रोफेनो पन्नास टक्के हे स्टिकर सोबत किंवा प्रोफेनो सायपर, प्रोफेनो चाळीस टक्के सायपर चार टक्के हे स्टिकर सोबत, स्टिकर इथं जाणीवपूर्वक वापरणं गरजेचं आहे. स्टिकरमुळे ती जो काही कीटकनाशक आहे ते किडीच्या शरीरात जातं, तर त्याचा जर वापर आपण केला तर आपल्याला मिलीबगचंही नियंत्रण चांगल्या पद्धतीने मिळतं. मिलीबग व्यतिरिक्त आपल्याला जो काही लाल ढेकून किंवा ज्याला रेड कॉटन बग म्हणतो तर तोही जाणवतो.
हम्म
रेड कॉटन बगमुळे आपल्या कपाशीच्या सरकीची गुणवत्ता खराब होते, म्हणजे कपाशीवर फार परिणाम होत नाही परंतु आतली जी सरकी आहे तर तिचे परिणाम होतो आणि आपल्या उत्पन्न म्हणजे ज्यावेळेस आपण कपाशी विकतो त्यावेळेस सरकीचंही वजन खूप महत्वाचं असतं.
सरकी सरकी आहे त्याच्यावर परिणाम.
त्यासाठी आपली सरकीची गुणवत्ता जर ढासळून द्यायची नसते तर तो लाल जो काही बग आहे कॉटन बग तर त्यावरही आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. मग त्याची आपण क्लोरो आणि सायपर सारखा घटक असेल किंवा इथिऑन आणि सायपरमेथ्रिन सारखा घटक असेल त्यांनी आपण त्याचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने करू शकतो.
शेतकरी बंधूंनो, आता जे काही किडी जी आहेत त्याविषयी आपण तेजस सरांकडून जाणून घेतलं, जसं की पांढरी माशी असेल किंवा रेड कॉटन बग असेल याविषयी आपण चर्चा या ठिकाणी केली.
हो
परंतु तेजस सर, म्हणजे बोंडे लागल्यानंतर म्हणजे अधिकचा जर पाऊस झाला तर बोंडे सडण्याची समस्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येते.
हो सडण्याची पण समस्या, बरोबर.
पानांवर देखील बुरशीचे डाग जे आहेत ते येत असतात, तर ते कोणत्या बुरशीमुळे आणि त्याचं उपाययोजना काय आहे?
हो, जी बोंड सड जी आहे तर तिथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला की त्याला दोन तीन बुरशी कारणीभूत आहे आणि त्या दोन्ही तिन्ही संयुक्त बुरशीमुळे पाऊस जास्त पडलेला आहे किंवा बोंड आपलं साधारण उमलायला चालू झालंय, जिथं पाणी जाण्याची शक्यता निर्माण झाली तर तिथं बोंड सड ही समस्या वाढते. मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पाऊस पडत असताना आपण पावसावर तर नियंत्रण ठेवू शकत नाही, परंतु जे प्रतिबंधात्मक स्वरूपात आपण जे बोललो होतो बोंडअळीच्या शेवटच्या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक घेतलं पाहिजे किंवा जेव्हा आपल्याला संधी मिळेल त्यावेळेस आपण जे बुरशीनाशक आहे पॅराक्लोस्ट्रॉबिन मेटिराम सारखं किंवा जे आपलं टेट्राकॉनिझॉल यासारखं किंवा थायोफिनेट मिथिल सारखं बुरशीनाशकाचा आपण प्रतिबंधात्मक वापर आपल्या त्या परिस्थितीमध्ये केला पाहिजे. सुरुवातीला आपल्याला कोणत्याही बुरशीनाशकाची कपाशीला फारशी गरज पडत नाही, पण ज्यावेळेस बोंड लागतात किंवा पाते लागल्यानंतर आपण एखाद्या दोन वेळेस या बुरशीनाशकांचा जर उपयोग केला, प्रोपिनेप सारख्या बुरशीनाशकाचा उपयोग केला तर निश्चितच आपल्याला बोंडसड टाळता येते. परंतु जर त्याच्यात पाणी साठतच असेल तर त्याला उपाय नाही. मग त्या परिस्थितीमध्ये आपण स्टिकर, फक्त स्टिकरची जरी फवारणी केली, म्हणजे त्या परिस्थितीमध्ये असं होतं की स्टिकरची फवारणी केली की झाडावर असलेलं पाणी किंवा बोंडावर असलेलं पाणी सगळं निथळून जातं, कारण स्टिकरचं काम आहे की ते स्प्रेड करायचं. मग ते त्याचाही फायदा आपल्याला मिळतो कमी खर्चामध्ये. आपण तोही उपाय करू शकतो. जर जास्त आर्द्रता आपल्या पिकावर किंवा आपल्या कपाशीवर सतत पाणी साचून राहते तर एखादी स्टिकरची फवारणी नुसतं फक्त स्टिकरची ती आपण घेऊ शकतो. फवारणीचा खर्च, मजुरीचा खर्च वाढेल, कीटकनाशक किंवा जे काही आपण घटक वापरतो ते ते स्वस्तात राहील. तर अशा पद्धतीने आपण त्याच्यावर नियंत्रण मिळवू शकतो.
ते सर आता आपण या गोष्टी तर बघितल्या, परंतु कापूस पिकामध्ये म्हणजे एक पातेगळीची समस्या पण म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते, ते आपलं राहिलं आपण सुरुवातीला डिस्कशनामध्ये विसरून गेलो आपण, परंतु पातेगळीची समस्या देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते, तर ती कशामुळे येते आणि ती समस्या आपण टाळू शकतो का?
हो, पातेगळीची जी समस्या आहे तर तिला कारण जे काही घडतात तर एक एक जर आपण क्रमवार गेलो तर पहिलं ज्यावेळेस पाते लागण्याची परिस्थिती येते तर एका झाडावर साधारण सुरुवातीला दहा पंधरा वीस पाते लागल्यानंतर त्यातल्या काही पात्यांचं रूपांतर फुलात होतं. मग पाच सात फुलं लागतात, त्यावेळेस वीस पंचवीस परत पाते असतात. त्यानंतर त्या फुलांचं रूपांतर बोंडामध्ये होतं, म्हणजे पाच सात बोंड, पंधरा वीस फुलं आणि चाळीस पन्नास पाते. मग ती बोंडांची संख्या वाढत जाते, फुलांची संख्या वाढत जाते, पात्यांची संख्या घटत जाते. त्या परिस्थितीमध्ये म्हणजे साधारणपणे आपल्या कपाशीचं वय पंचेचाळीस दिवसाच्या पुढे गेलं की त्या परिस्थितीमध्ये कपाशीला वाढीसाठी अन्न घटक पाहिजे. कपाशीला कपाशीच्या जे काही पूर्ण रोप आहे त्या रोपावर असणाऱ्या पात्यांसाठी अन्न घटक पाहिजे, फुलांसाठी अन्न घटक पाहिजे आणि कुठेतरी क्वचित खालच्या बाजूला एखादं दुसरं बोंड तयार व्हायला चालू झाले, मग ते बोंड पकडले तर त्या बोंडाच्या पोषणासाठी सुद्धा अन्न द्रव्य पाहिजे. मग इतक्या मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य त्यावेळेस आपण वापरलेली कदाचित नसतात, आपण सुरुवातीला वापरलेली असतात त्यावेळेस नसतात. मग त्यावेळेस कपाशीच्या झाडावर तो ताण येतो. मग कपाशीचं झाडावर ताण आल्यानंतर मग कपाशीचं झाड कोणाला सोडू शकतं झाडावरून, तर ते पहिलं ते बोंडाला सोडू शकत नाही, ते फुलांना कदाचित सोडू शकत नाही, मग त्याला सोपं जातं पात्यांना सोडणं.
पात्यांना, बरोबर.
मग त्यावेळेस ते पात्या सोडून देतं. आणि तो जो कालावधी असतो तो तुम्ही जर बारकाईने पाहिल्या नवरात्र किंवा गणपतीच्या आसपास ज्यावेळेस पाऊस पण चांगला आहे, जमीन खाली पूर्ण गच्च ओली झालेली आहे, त्या परिस्थितीमध्ये अन्नद्रव्याचा अपटेक चांगला होत नाहीये आणि कपाशीवर पाते पण आहेत, फुलं पण आहे आणि बोंड पण आहे, तिन्ही अवस्था आहेत. मग त्यावेळेस कपाशी शेवटचा निर्णय पिकाचा की स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पहिली पात्यांना सोडून दे, त्यातूनही ते सावरलं नाही तर फुलांना सोडून दे आणि मग राहील विषय बोंडांचा. मग त्या परिस्थितीमध्ये आपण वारंवार जे सांगतोय फवारणीद्वारे अन्नद्रव्याचं महत्व, कारण का प्रत्येक वेळेला आपल्या मुळाची मुळांना पोषक वातावरण नसेल अन्नद्रव्याचा अपटेक करणं, त्यावेळेस आपण सलाईन सारखं किंवा बायपास म्हणून वरतून एखादा दुसरा फवारणी जी की सूक्ष्म अन्नद्रव्य, मुख्य अन्नद्रव्य घटक यांचा करू शकतो आणि तो आपण केला पाहिजे. त्यानंतर दुसरं की बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं की अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड वापरलं की पातेगळ थांबते. अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडचं काम सुद्धा पिकामधली जी काही रासायनिक जी काही रचना आहे तर ती संतुलित करणं आहे. म्हणजे कपाशीच्या पात्यांना थांबवण्यासाठी अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड काम करतं. पिकामध्ये रासायनिक जे संतुलन आहे, संतुलन काय तर पिकाला एक निर्णय घ्यायचा आहे की मी आता पाते वाचू की मी फुलं वाचू की मी बोंड वाचू, त्या प्रक्रियेमध्ये अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडचा रोल असतो. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपल्याला आपल्या लक्षात येतं की खूप चांगल्या प्रमाणात पाते लागलेली आहे, एखादा दुसरं बोंड तयार व्हायला लागले, त्या परिस्थितीमध्ये आपण एखादा वापर अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडचा करू शकतो.
त्याच्या जोडीला कॅल्शियम बोरॉन सारखे घटक जे असतात, जे की फुलं येण्यासाठी किंवा फुलांचं रूपांतर फळामध्ये होण्यासाठी जबाबदार असतात. मग तिथं कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, त्याचाही उपयोग, मग चिलेटेड कॅल्शियम वापरू शकता, कॅल्शियम नायट्रेट वापरू शकता, त्यानंतर ऑक्साईड फॉर्म मधलं कॅल्शियम वापरू शकता. बोरॉन मध्ये सुद्धा आपण वीस टक्क्याचं जे बोरॉन आहे पावडर घटक स्वरूपातलं, त्याचाही आपण वापर करू शकता. मग गरजेनुसार कॅल्शियम बोरॉन आणि अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड किंवा फक्त कॅल्शियम बोरॉन ते आपण फवारू शकता. अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड कदाचित आपण एखाद्या कीटकनाशकाचाही वापर करून फवारणी करू शकतो. या गोष्टी आपण करू शकतो. परंतु हे सगळं करत असताना जमिनीत खाली ओल भरपूर आहे, वरती ढगाळ वातावरण आहे, मग वर असणारं ढगाळ वातावरण, खाली असणारी ओल, यामुळे पिकाचं जे काही अन्न निर्मिती प्रक्रिया आहे ती पण थांबलेली आहे. आणि तशा परिस्थितीमध्ये आपण काही उपाययोजना केल्यानंतर त्याचा म्हणावा असा परिणाम किंवा रिझल्ट येत नाही, तोही एक बऱ्याचशा शेतकऱ्यांना ही समस्या जाणवते.
जाणवत दिसत नाही.
तर त्या परिस्थितीमध्ये मग आपण जर आपल्या कपाशीची उंची चांगली झाली असेल तर शेंडा खोडणी करावी, म्हणजे वरती येणारे जे पाते ते थांबवावे. ते थांबवल्यामुळे खालचे असलेले पाते गळण्याची किंवा झडण्याची जी शक्यता आहे तर ती कमी होऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये शेंडा खोडणी हा एक शेवटचा निर्णय आपण घेऊ शकतो, जर आपण आधी शेंडा खोडणी केलेली नसेल तर. आणि ती पातेगळ जी आहे तर ती तात्पुरत्या स्वरूपात थांबवू शकतो. तो एक अवधी असतोय, चार दिवसाचा, आठ दिवसाचा, त्याच अवधीमध्ये ते गळतात, त्या व्यतिरिक्त ते गळत नाही. मग त्यासाठी तो अवधी आपल्या लक्षात येणं आणि त्यानुसार आपण आपली उपाययोजना तयार ठेवणं हे खूप महत्वाचं या ठिकाणी आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंना आपण एक जाणून घेतलं का या चर्चेमधून, म्हणजे तेजस सरांनी जी आता आतापर्यंत जी चर्चा केली आहे याच्यामध्ये एक महत्वाचं मूळ जे आहे म्हणजे कापूस पिकामध्ये ज्या बऱ्याचशा समस्या येतात त्याचा महत्वाचा मूळ म्हणजे संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन.
अन्नद्रव्य, बरोबर.
ते जर आपण चांगल्या प्रकारे जर केलं तर बऱ्याचशा समस्या ज्या आहेत ते कापूस पिकामधले आपण टाळू शकतो किंवा कमी त्याचा प्रादुर्भाव जो आहे तो आपण कमी करू शकतो. आणि जसं की आता आपण पातेगळाचं जे बघितलं, पातेगळ कशामुळे होते आणि त्याच्यावर जर काय उपाययोजना करायच्या असतील तर ते तेजस सरांनी आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, म्हणजे आपण आता जे काही कापूस म्हणजे उत्पादन तंत्रज्ञानाच्या सिरीज मधले चार जे भाग पाहिले त्याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्या येणाऱ्या समस्या असेल किंवा वाण निवड असेल किंवा रोग किडीचं व्यवस्थापन असेल आणि कापूस पिकामध्ये येणाऱ्या विविध ज्या समस्या आहेत त्याच्या उपाययोजना असेल, या सर्व गोष्टींची इत्थंभूत चर्चा जी आहे ती आपण तेजस सरांशी करून घेतली आहे. तर शेतकरी बंधूंनो, आवर्जून जे चार भाग जे आहेत ते कापूस पिकाचे आपण आतापर्यंत जे शूट केलेले आहेत ते तुम्ही आवर्जून पहा, जेणेकरून कापूस उत्पादनामधील ज्या काही समस्या किंवा जे काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील त्याची उत्तरं जी आहे ती या चार भागामध्ये तेजस सरांनी आपल्याला अगदी सोप्या भाषेमध्ये सर्वांना सांगितलेली आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर इतर आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जरूर पाठवा आणि कमेंटच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपल्याला आवडला आहे की नाही ते आम्हाला जरूर कळवा.
शेतकरी बंधूंनो, असे विविध व्हिडिओ जे आहेत ते आम्ही विविध पिकांचे बनवत असतो. आमचा एकच उद्देश आहे की कमी खर्चामध्ये चांगलं से चांगलं तंत्रज्ञान जे आहे ते आपल्या शेतकऱ्या बंधूंना आम्हाला कसं देता येईल, हा एक आमचा महत्वाचा उद्देश त्या ठिकाणी असतो. आमचा Agrostarचा युट्यूब जो चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब जरूर करा. आमचा फेसबुक असेल किंवा इंस्टाग्राम पेज असेल त्याला फॉलो जरूर करा. पिकाच्या उत्पादनामधील जे काही छोट्या छोट्या समस्या आहेत त्याचं निराकरण कसं करायचं ते आम्हाला आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत या मीडियाच्या माध्यमातून पोहोचून देत असतो. धन्यवाद.